नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला दंड पडू शकतो पोलिसांच्या हातून. ठीक आहे, ट्रॉफिक पोलिसांच्या हातून तुम्हाला फाईन लागू शकते, दंड पडू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघणे आवश्यक आहे. जर बघायचा नसेल तर आताच चालले जा, कारण मग तुम्हाला दंड बसेल. नंतर तुम्हाला आठवण येईल की आपल्याला एक व्हिडिओ दिसला होता यूट्यूबवर, आपण तो बघितला नव्हता. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. My name is Bharat Sena. मित्रांनो, भारत सेना या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळत असते. तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती किती सबस्क्रायबर झालेले आहेत आणि मित्रांनो बरेचसे सबस्क्रायबरचं प्रेम आपल्यासोबत आहे. हजारो आणि लाखो सबस लोकांनी सबस्क्राईब आपल्याला केलेलं आहे सरकारी योजनांमुळे. तुम्हाला सुद्धा सरकारी योजना पाहिजे असेल तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भारत सरकारने राबवलेल्या सरकारी योजनांची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर तुम्ही काय करा, जे खाली थंबचं बटन आहे थंब दाबा आणि खाली घंटी आहे ते घंटीसुद्धा दाबून द्या आणि जे सबस्क्राईबचं बटन आहे काळ्या कलरचं किंवा पांढऱ्या कलरचं ते सबस्क्राईबचं बटनसुद्धा त्या ठिकाणी दाबून द्या. ठीक आहे, आणि एकदम क्वालिटीचे व्हिडिओ असतात आणि सरकारी योजनांचे व्हिडिओ असतात. तुम्ही व्हिडिओ एकतर चॅनल ओपन करून शेजावर क्लिक करा आणि चॅनल ओपन करून बघा किती सुंदर सुंदर व्हिडिओ टाकलेले आहेत विविध सरकारी योजनांवरती. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही वृद्ध असाल, बेरोजगार असाल, महिला असाल, मुलगी असाल, कोणीही असाल, तुमच्यासाठी सरकार योजना राबवत असते, पण ते तुम्हाला माहिती नसतात. आज आपण बनवणार या व्हिडिओवरती महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हे नंबर प्लेट आहे मित्रांनो. बरेचसे लोक नंबर प्लेट बसवत नाही, कारण ते हलक्यात घेतात या सर्व गोष्टी. तर सर्व महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तुमच्यावर टू व्हीलर असेल, तुमच्यावर फोर व्हीलर असेल, तुमच्यावर ट्रॅक्टर असेल, तुमच्यावर सायकल असेल, तुमची पायी जात असाल, सगळी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर सबस्क्राईब तुम्ही केलं असेल याची अपेक्षा करतो, कारण सरकारी योजनेची माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहते. व्हिडिओला लाईक केलं असेल याची बी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या ज्या मित्राजवळ गाडी आहे तुमच्या, त्या मित्राला व्हिडिओ शेअर करा. तुमच्या ज्या ज्या मित्रांजवळ फोर व्हीलर आहे त्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तुमच्या ज्या ज्या मित्रांजवळ सायकल, तुमच्या ज्या ज्या मित्रांजवळ ट्रॅक्टर आहे त्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त माहिती आहे. तर आधी मी फोर व्हीलरबद्दल, टू व्हीलरबद्दल दोन वेळा सांगतो. मोटरसायकल जे फटफटीसुद्धा म्हणतो आपण त्याला, याच्याबद्दल सांगतो. याच्यानंतर मी तुम्हाला मग फोर व्हीलरबद्दल सांगणार, नंतर ट्रॅक्टर, नंतर सायकल, नंतर पायदल त्याच्याबद्दल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता हे नंबर प्लेट काही जण बसवत नाही. ठीक आहे, तर नंबर प्लेट तुम्ही बसवा. याच्यासाठी टू व्हीलरचे नंबर प्लेट आहे याचा खर्च चारशे, साडेचारशे, पाचशे रुपयापर्यंत खर्च येतो. ठीक आहे, किती वाजले बघू द्या मला एक वेळा. किती वाजले? अकरा एक्कावन्न झाले. तर बघा या ठिकाणी एक मिनिट हा, एक मिनिट. ठीक आहे, तर हे बघा चारशे साडेचारशे रुपये खर्च नंबर प्लेट बनवायला येतो जे मोटरसायकल आहे त्यासाठी. तुमच्याजवळ जर फोर व्हीलर असेल तर सातशे आणि आठशे रुपयेपर्यंत खर्च येतो ते बसवायसाठी. ठीक आहे, ट्रॅक्टर असेल तरीसुद्धा सातशे आठशे रुपयेपर्यंत खर्च. बघा मित्रांनो, गाडी जर फोर व्हीलर असेल तुमच्याजवळ तर तुमच्यावर लायसन असणं आवश्यक आहे.
लायसन असणं आवश्यक आहे तुमच्याजवळ. तुम्ही जर या ठिकाणी फोर व्हीलर तरी चालवत असाल, मोटरसायकल चालवत असाल, फटफटी चालवत असाल तर लायसन असणं आवश्यक आहे. त्याबरोबर हेल्मेट, मी दोन तीन नियम सांगून देतो जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. हेल्मेटसुद्धा असणं आवश्यक आहे मित्रांनो. टायरमध्ये हवा भरणं आवश्यक आहे. काय मावशी? हो हो मावशी, हो हो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नंबर प्लेट आता सरकारकडून असे आदेश आलेले आहे, ज्याच्या ज्याच्या गाडीवर नंबर प्लेट नाही त्यांना त्यांना त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे व त्यांना फाईन लागणार आहे, त्यांच्यावर दंड बसणार आहे. म्हणून तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये नंबर प्लेट लावावीच लागणार म्हणजे लावावीच लागणार. त्याचबरोबर मोटरसायकलचे आवश्यक डॉक्युमेंट आहे ते तुमच्या गाडीमध्ये, ज्या गाडीच्या डिक्कीमध्ये पाहिजे, गाडीमध्ये पाहिजे. त्याचबरोबर जे मोबाईलमध्ये ॲप असते, ठीक आहे, जे डॉक्युमेंट असतात ना लायसनचे, त्याचे ते ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्या, जेणेकरून पोलिसांनी अडवलं, डॉक्युमेंट नसले तर तुम्ही ते ॲपसुद्धा दाखवू शकता. ठीक आहे. आणि एका बाजूने, डाव्या बाजूनेच गाडी चालवायची आणि एकदम हळूवार चालवायची. ठीक आहे. दारू पिऊन कधीच गाडी चालवायची नाही, कारण दारू पिऊन गाडी चालवल्यानंतर अपघात होतो. ठीक आहे. आता आता मी सांगतो फोर व्हीलरवाल्यांबद्दल. हे बघा, फोर व्हीलरवाल्यांनी या ठिकाणी जास्त वेगात जे टोल असतो ना किंवा जो स्पीड गन असते तिथून जोरात गाडी नेऊ नका, नाही ते स्पीड गन असते ना तिथे त्या मशीनबरोबर कॅश करते. जे गाडी जास्त वेगात, शंभरपेक्षा जास्त वेगात गेली, कुठून गेली, एखाद्या टोलवरून गेली किंवा एखाद्या हायवेवरून गेली, तिथून त्याला दंड लागू शकतो, त्याच्यावर केससुद्धा होऊ शकते. म्हणून त्याचबरोबर फोर व्हीलरवाला ड्रायव्हरसुद्धा लायसन ठेवा, अशी नंबर प्लेट लावा. H S R P ही नंबर प्लेट लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे, कारण ज्यांनी H S R P ही लावले नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे. ठीक आहे. आणि बरेच वेळा काही पोल काही पोलीसकर्मी या ठिकाणी अशा बरेचसे तक्रारी समाजामध्ये ऐकायला मिळतात, काही पोलीस कर्मचारी या ठिकाणी नागरिकांजवळून पैसे घेतात, दोनशे रुपये घेतात. तर मित्रांनो, तुमची जर चूक असेल, तुमच्याकडून जर घेतली असतील तर हे एक ने नॅचरल गोष्ट आहे. परंतु जर विनाकारण जर तुमच्याकडून कोणी पैसे घेत असेल तर तुम्ही या ठिकाणी जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते माहिती देऊ शकता, आमच्यासोबत अशा अशा प्रकारच्या घटना होतात. किंवा जर जिल्हा या ठिकाणी एस पी ऑफिस असेल, हां, अधीक्षक कार्यालय असते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सांगू शकता की या या ठिकाणी आमच्याजवळून रिकामी जागा या ठिकाणी हे पोलीस कर्मचारी आमच्याजवळून विनाकारण पैसे घेतात. ठीक आहे. आणि जर तुमची चूक असेल, जर त्यामध्ये तुमची चूक असेल, तुमच्यावर लायसन नसेल, तुमच्यावर हेल्मेट नसेल किंवा तुमच्या गाडीत हवा नसेल, तर मग त्याला कोणी काही करू शकत नाही. ठीक आहे. ते फाईन तुम्हाला लागणारच आहे मित्रांनो. तुम्ही नंबर प्लेट लावसान नाही आणि म्हणसान पोलीस आम्हाला असं करत आहे, ते चुकीचं आहे. एवढं शिस्तबद्ध राहा मित्रांनो की तुम्हाला पोलिसांनी अडवलंच नाही पाहिजे. ठीक आहे. चला पुढचं विचार करा. नंतर नंबर प्लेट लावलीच पाहिजे. नंतर हे बघा, सायकल जर तुमच्यावर जर सायकल असली तर सायकलचं काही टेन्शन नाही आहे, सायकलचं काही टेन्शन नाही आहे, सायकलसाठी सायकलला कोणी अडवणार पण नाही आहे. फक्त सायकलमध्ये हवा वगैरे व्यवस्थित भरून ठेवजा. नंतर पायी पायी चालणाराचा विषय नाही आहे, पायी चालणाऱ्याने काही काळजी करू नका, फक्त रस्त्याच्या डाव्या बाजूने चाला.
विषय फक्त फोर व्हीलर आणि टू व्हीलरचाच होता. मी विनाकारण एक विनोदाचा भाग म्हणून तुम्हाला एक एक म्हणजेच तुम्हाला विनोद हसवण्यासाठी थोडंसं त्या ठिकाणी बोललो होतो, सायकल आणि पायी चालणे म्हणून, ठीक आहे. तर आता फोर व्हीलर असो की गाडी असो, लायसन बंधनकारक पाहिजे म्हणजे पाहिजेच तुमच्याजवळ, ठीक आहे. ते number plate H S R C number plate लावले नसेल तर आताच लावून घ्या. त्याचबरोबर जे डुप्लिकेट लावली असेल कुठली तर तुमच्यावर भविष्यात कारवाई होऊ शकते, म्हणून डुप्लिकेट लावू नका. रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवा, दारू पिऊन गाडी चालवू नका, ठीक आहे. हेल्मेट लावा, ठीक आहे. आणि विनाकारण जर कुठल्या पोलीस कर्मचाऱ्याने तुमच्यावर लाच घेण्याचा प्रयत्न केला किंवा घेतली तर त्या ठिकाणी त्याची तक्रार जवळच्या पोलीस कार्यालयात जाऊन करा किंवा या ठिकाणी एस पी कार्यालयात जाऊन त्याची तक्रार करा किंवा मित्रांनो समाजामध्ये चार चौघात जे तक्रार लोकांना सांगा, जेणेकरून इतर लोकांची लूट झाली नाही पाहिजे, ठीक आहे. आणि तुम्ही कुठल्याच प्रकारचा नियम तोडू नका, कायदा तोडू नका, हेल्मेट वापरा, दारू पिऊ नका, रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवा आणि एक नागरिक म्हणून एक चांगला मार्ग स्वीकारण्याचा प्रयत्न करा. आणि सध्या उन्हाळ्याचे खूप दिवस आलेले आहेत, मे महिना खूप ऊन तपत आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्या. आपल्या मुलाबाळांना बाहेर जाऊ नका देऊ मित्रांनो, ठीक आहे. आणि मुली आपल्या स्वतःच्या मुली जर बाहेरगावाला शिकत असतील तर त्यांची त्यांच्यावर लक्ष ठेवा. आपल्या मुली या ठिकाणी समाजामध्ये काय करत आहेत, अभ्यास करत आहे का, ठीक आहे, सर्व गोष्टीवर लक्ष ठेवा. मुलं शिकत असतील तर आपल्या मुलांवर सुद्धा लक्ष ठेवा. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, चांगले विचार घ्या, जेणेकरून त्यांचंच भविष्य त्यांना संस्कार दिले तर याचा फायदा तुम्हाला नाही, याचा फायदा त्यांनाच भविष्यात होणार आहे. म्हणून मुलांना चांगले संस्कार द्या मित्रांनो. व्यसन, मुलांना चहा प्यायचं व्यसन लावू नका. मला प्रत्येक पालकांना एक गोष्ट आवडत नाही, आपल्या मुलांना चहा प्यायला लावतात. कशाला चहा प्यायला लावतात? त्याने मागितलं का तुम्हाला? त्यांना चहा प्यायला लावतात. चहावरून दुसरे व्यसन लागतात, चहावरून सरबतवर येतो, सरबतवरून थम्सअपवर येतो, थम्सअपवरून स्प्राईटवर येतो. असं करता करता वेगवेगळे द्रव पदार्थ तो प्यायला लागतो. हे चुकीचा पदार्थ आहे. असो, तर स्वतःची का <laughs> काळजी घ्या मित्रांनो. आणि डोक्यात एक गॉगल आणि म्हणजे डोळ्याला गॉगल आणि डोक्यात कॅप घाला. खूप ऊन तपत आहे, मागच्या वर्षीपेक्षा जास्त ऊन यावर्षी तपणार आहे. जास्त पाणी प्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.